अकरा नियम आजपासून पाळा, कायम तरुण दिसाल. मित्रांनो, नेहमी तरुण दिसावं हे प्रत्येकाचीच इच्छा असते, परंतु वाढत्या वयासोबत चेहऱ्यावर सुरकुत्या पडू लागतात, केस पांढरे होऊ लागतात आणि म्हातारपणाची लक्षणे स्पष्टपणे दिसू लागतात. अशा वेळी नेहमी तरुण दिसण्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या अकरा टिप्स आज आपण पाहणार आहोत. अनेक जण व वाढतं वय लपवण्यासाठी ब्युटी पार्लरच्या महागड्या ट्रीटमेंट घेतात, परंतु त्यांचा म्हणावा तितका उपयोग होत नाही आणि सोबत पैसेही खर्च होतात. आपल्या दैनंदिन जीवनात काही मोजके बदल केल्यास आपण नक्कीच तरुण दिसू. चला तर जाणून घेऊ नेहमी तरुण दिसण्यासाठी कोणत्या टिप्स आचरणात आणाव्या. नंबर एक, सकाळची सुरुवात चहा किंवा कॉफीने न करता ग्रीन टी, ब्लॅक टी, हळदीचे दूध, गूळ आणि दूध, बदाम दूध अशा तारुण्य टिकवणाऱ्या आरोग्यदायी पेयांनी करा. हे पदार्थ आपल्या स्किनसाठी अत्यंत फायदेशीर असतात. रात्री तांब्याच्या भांड्यात पाणी भरून ते सकाळी प्यायल्यास तारुण्य टिकून राहते. आठ ते दहा बदाम रात्री भिजवून ते सकाळी खाल्ल्याने देखील चेहरा तरुण दिसतो. नंबर दोन, भरपूर पाणी पिणे आणि आहारात द्रव्य पदार्थाचा समावेश करणे होय. तुम्ही दिवसभरात किमान दोन ते तीन लिटर पाणी अवश्य प्यायला हवे. त्यामुळे पचनक्रिया सुरळीत चालते. आहारातील पोषक घटक शरीरात शोषले जातात. शरीराचे डिटॉक्सिफिकेशन होते, म्हणजे शरीरातून विषारी पदार्थ बाहेर पडतात आणि तारुण्य टिकून राहते. नंबर तीन, मोसमी भाज्या आणि फळे आहारात आवश्यक असायलाच हवीत. भाज्यामुळे शरीरात अल्कलाईन घटक वाढतात, जे वाढलेलं वय कमी करतात. भाज्यामधील खनिजे शरीराला चिरतरुण ठेवतात. फळे निवडताना लो ग्लायसेमिक इंडेक्स असणारी फळे निवडा. फळे देखील म्हातारपण लवकर येऊ देत नाहीत. नंबर चार, तुमच्या आहारात बेकरीचे पदार्थ, पॅकेज फूड, कार्बोनेट ड्रिंक्स, बिस्किटे, sauce, ice cream, ready to eat पदार्थ भरपूर असतात का? जर असतील तर त्याचं प्रमाण अगदी नगण्य करायला हवं, कारण हे सर्व पदार्थ आपल्याला वेगाने म्हाताऱ्याकडे घेऊन जातात. नंबर पाच, तारुण्याचा सर्वात मोठा शत्रू म्हणजे साखर. आपलं वय वाढल्यामुळे सर्वाधिक वाटा या साखरेचाच असतो. Chocolate, pastry, ice cream, dessert, मानवनिर्मित कोणतेही गोड पदार्थ आरोग्यासाठी हानिकारकच असतात. त्यांच्यात साखर अतिप्रमाणात असते. नंबर सहा, नेहमी तरुण दिसण्यासाठी आपल्या आहारात गुड फूड्स असायलाच हवेत. Omega three fats, monosaturated fats यांना गुड फॅट्स असे म्हणतात. स्वयंपाक करताना मोहरीचे तेल, तिळाचे तेल, शेंगदाणा तेल, ऑलिव्ह ऑइल यांचा वापर आवर्जून करावा. प्रयत्न करावा की कोल्ड प्रेस ऑइल आपण वापरत आहोत. हे गुड फॅट्स मनुष्याला चिरतरुण ठेवतात. नंबर सात, गाल, मान किंवा डोळ्याच्या आसपासची त्वचा वाढत्या वयासोबत लटकू लागते, सैल बनते. अशी सैल त्वचा म्हातारपण स्पष्टपणे दाखवते. जर आपण दररोज मानेचा व्यायाम केला, अर्थात नेक एक्सरसाइज केली, तर स्किन टाईट बनते आणि आपण तरुण दिसू लागतो. मानेच्या व्यायामासोबत इतरही व्यायाम अवश्य करावे. नंबर आठ, व्हिटॅमिन ई, व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ए मुबलक प्रमाणात असणारी फळे आवर्जून खा, जसे की संत्री, मोसंबी, बेरी हे फळे आपल्याला चिरतरुण ठेवतात. योगा म्हणजेच योगासने, वॉक, डान्स अशा कोणत्याही स्वरूपाचा शारीरिक व्यायाम दररोज करायलाच हवा. त्यामुळे ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित चालते आणि त्वचा उजळते. नंबर नऊ, रात्री झोपण्यापूर्वी चेहऱ्यावर केलेला मेकअप स्वच्छ करावा. मेकअप रात्रभर राहिल्याने त्वचा खराब होते. रात्रभर ठेवलेला मेकअप चेहऱ्यावर पिंपल्स आणि पुळकुटे आणतो. नंबर दहा, महिलांनी झोपताना केस बांधूनच झोपावे. मोकळे केस सोडून झोपल्याने ते तुटण्याची, गळण्याची, खराब होण्याची शक्यता वाढते. नंबर अकरा, चिरतरुण दिसण्यासाठी शांत झोप अत्यंत आवश्यक मानली जाते. दररोज किमान सहा ते आठ तासाची शांत झोप तरुण दिसण्यासाठी महत्त्वाची असते. सातत्याने जागरण केल्याने वय लवकर वाढते, तसेच हृदयाशी संबंधित आजार देखील होतात.